मंठा तालुक्यातील दिंडी महामार्गावरील नायगाव टोलनाक्यापासून केहाळ, वडगाव, माळेगाव, जयपूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठा खड्डा पडल्याने त्या ठिकाणी पावसाळ्याच्या दिवसात पाणी साचले आहे. या खड्ड्यांच्या खोलीचा अंदाज लागत नसल्यामुळे हा खड्डा सद्यस्थितीत जीवघेणा ठरत आहे. रात्री बेरात्री वाहनधारकांना खड्ड्याचा अंदाज येत नसल्यामुळे या ठिकाणी सतत अपघात घडत असल्याने वाहन चालक कमालीचे त्रस्त झाले आहेत. या मार्गावरून तालुक्यातील शेवटच्या जयपूर, माळेगाव, केहाळ, वडगाव या गावांना जोडणारा हा महत्त्वाचा मार्ग असल्यामुळे या रस्त्यावरून वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. व्यावसायिक, मजूर, शेतकरी, विद्यार्थी या रस्त्याने येथून ये जा करतात. याच मार्गावर टोल नाक्याजवळ मोठा खड्डा पडल्याने प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत असल्याचे वास्तव या निमित्ताने समोर आले आहे. काही दिवसांपूर्वीच याच ठिकाणी तीन व्यक्ती या खड्ड्यात पडून गंभीर जखमी झाल्याचे समजते. मात्र गंभीर प्रश्नांकडे सार्वजनिक बांधकाम विभाग साफ दुर्लक्ष करीत असल्याने वाहन चालक व प्रवाशी नागरिकांमध्ये तीव्र नाराजीचा सूर उमटताना दिसत आहे. MCN news मराठीकरिता राजकुमार कांगणे, जालना.